नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महिलांसाठी विविध योजना तसेच वारकरी बांधवांसाठी विविध योजना आहेत. त्या योजना काय आहेत त्या आपण सविस्तर पद्धतीने जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा व चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. पहिली जी योजना आहे ती सन दोन हजार तेवीस चोवीस पासून लेक लाडकी योजनेची सुरुवात मुलींच्या जन्मापासून ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्याने एकूण एक लाख एक हजार रुपये ही योजना आहे पहिली. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, यामध्ये एकवीस ते साठ वर्षे वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा दीड हजार रुपये दरवर्षी सुमारे शेहेचाळीस हजार कोटी रुपये निधी ही योजना आहे. त्यानंतर पुढची जी योजना आहे ती लखपती दिदी आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सात लाख नवीन गटांची स्थापना, बचत गटांच्या फिरत्या निधीच्या रकमेत पंधरा हजार रुपयांवरून तीस हजार रुपयांनी वाढ केलेली आहे. त्याचबरोबर पुढची जी योजना आहे ती महिला बचत गटाने उत्पादित केलेल्या वस्तूंना उमेद मार्ट आणि ई कॉमर्स ऑनलाईन प्लॅटफॉर्म याद्वारे आतापर्यंत पंधरा लाख महिला लखपती दिदी या वर्षात पंचवीस लाख महिलांना लखपती करण्याचे उद्दिष्ट ही योजना आहे. त्याचबरोबर पुढची जी महिलांसाठी योजना आहे ती दिनांक एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्माला आलेल्या व्यक्तीच्या नावाची नोंद शासकीय दस्तऐवजांमध्ये त्यांचे नाव, आईचे नाव व वडिलांचे नाव व आडनाव या क्रमाने करण्याचे बंधनकारक ही योजना आहे. पिंक ई रिक्षा सतरा दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य ऐंशी कोटी रुपयांचा निधी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, पुढची जी योजना आहे ती वारकरी बांधवांसाठी आहे. तुम्ही पाहू शकता, वारकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे पंढरपूरच्या वारीचा जागतिक वारसा जो आहे तो नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव राज्य शासनाने दिला आहे. त्यामध्ये आता आपल्या पंढरपूरच्या वारीला युनेस्कोचा दर्जा प्राप्त होईल. त्यानंतर मित्रांनो, पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या मुख्य पाल पालखीतील दिंडींना प्रतिदिंडी वीस हजार रुपये, निर्मल वारीसाठी छत्तीस कोटी एक एकाहत्तर लाख रुपयांचा निधी भेटणार आहे. त्याचबरोबर देहू आळंदी ते पंढरपूर या दोन्ही मुख्य पालखी मार्गांवरील सर्व वारकऱ्यांची आरोग्य तपासणी, मोफत औषधोपचार योजना आहे मित्रांनो. त्याचबरोबर महिलांसाठी विविध योजनामध्ये जी योजना आहे ती मुलींना मोफत उच्च शिक्षण व शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, औषध निर्माणशास्त्र, वैद्यकीय तसेच कृषी विषयक सर्व व्यावसायिक पदवी व पदविका अभ्यासक्रमांसाठी प्रवेशित आठ लाख रुपयांपर्यंतच्या वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के प्रतिपूर्ती ही योजना आहे. त्याचबरोबर मित्रांनो, महिला लघु उद्योजकांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना अखिल भारतीय स्तरावरील महासंमेलनाचे राज्यात आयोजन. आई योजनेअंतर्गत पर्यटन क्षेत्रातील महिला लघु उद्योजकांना पंधरा लाख रुपयांपर्यंतच्या कर्जावरील व्याजाचा परतावा, दहा हजार रोजगार निर्मिती. त्याचबरोबर मित्रांनो, जल जीवन मिशन कार्यक्रमातून ग्रामीण भागातील एक कोटी पंचवीस लाख सहासष्ट हजार नऊशे शहाऐंशी घरांना नळजोडणी पूर्ण, राहिलेल्या एकवीस लाख चार हजार नऊशे बत्तीस घर घरांसाठी काम प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, वर्षाला घर घरटी तीन गॅस सिलेंडर मोफत देणार व बेचाळीस लाख सोळा हजार चारशे बारा लाभार्थी कुटुंबांना याचा लाभ झालेला आहे. अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महिलांसाठी व वारकरी बांधवांसाठी विविध प्रकारच्या योजना ज्या होत्या त्या आपण सर्व पाहिल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, जे काही उर्वरित योजना आहेत त्या संदर्भात मी आणखीन एक व्हिडिओ बनवणार आहे, तो पण व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, ही ही माहिती होती अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मधील योजनांसंदर्भातील. अशाच लेटेस्ट योजना व जॉब अपडेटसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.